नमस्कार, आखाडामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. संजय राठोड मीडियाच्या समोर आले, बोलले, मात्र अनेक प्रश्न अनुत्तरित ठेवून गेले. पूजा चव्हाणच्या मृत्यू प्रकरणावर संजय राठोडांनी पहिली प्रतिक्रिया दिली. पूजा चव्हाणच्या मृत्यूवरून घाणेरडं राजकारण केलं जातं असं संजय राठोड म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी लागली लावलेली आहे, पोलीस तपासामध्ये सत्य काय ते समोर येईल असं संजय राठोड म्हणाले. मात्र अरुण राठोडला ते ओळखतात का, पूजा चव्हाणला ते ओळखतात का, ऑडिओ क्लिप मधला आवाज त्यांचा आहे का, या प्रश्नांची उत्तरं मात्र संजय राठोड यांनी दिली नाहीत. मात्र संजय राठोड नेमकं काय बोलले ते आपण पाहूयात.
बंधूंनो, खऱ्या अर्थानं आपण सर्वजण प्रसार माध्यम असेल, समाज माध्यम असेल, या माध्यमातून जे काही दाखवण्याचा प्रकार केला, मी आपल्या सर्वांना खात्रीनं सांगू शकतो की या सर्व गोष्टीमध्ये तथ्य नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं घाणेरडं राजकारण केलं जात आहे ते अतिशय चुकीचं आणि निराधार आहे. बंधूंनो, मी मागासवर्गीय कुटुंबातून, विमुक्त भटक्या कुटुंबातून ओबीसीचं नेतृत्व करणारा एक कार्यकर्ता आहे. गेल्या तीस वर्षापासून माझ्या सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक जीवनाला उद्ध्वस्त करण्याचा जो अतिशय वाईट प्रकार या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेला आहे. समाज माध्यम असेल, प्रसार माध्यम असेल, याच्यामध्ये जे अतिशय घाणेरडं राजकारण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी चौकशी लावलेली आहे, पोलीस चौकशी करत आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की माझी आणि माझ्या कुटुंबाची आणि माझ्या समाजाची बदनामी आपण करू नका. चौकशीत जे काही सत्य बाहेर निघेल ते या ठिकाणी आपण सर्वांनी पहा. मला विश्वास आहे या ठिकाणी आपल्या सर्वांना मी एवढंच सांगतो की बदनामी कृपा करून करू नका.
यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं, मात्र कुठल्याही प्रश्नाचं उत्तर संजय राठोड यांनी इथे दिलेलं नाही आणि त्यामुळे विरोधी पक्षांचंही समाधान झालं नाही. उलट संजय राठोड हत्यारा आहे असा आरोप चित्रा वाघ यांनी केलेला आहे. आपल्यासोबत या आखाड्यामध्ये सहभागी आहेत काँग्रेसचे प्रवक्ते Dr Raju Waghmare, राठोड समर्थक डॉक्टर मनोज टिटवे आणि भाजपच्या नेत्या ज्यांनी सगळ्यात आधी संजय राठोड यांचं नाव समोर आणलं होतं, तर अशा चित्रा वाघ आपल्या सोबत आहेत. चित्राजी, मगाशी देखील तुम्ही संजय राठोड यांच्यावर तीव्र टोकाची अशी टीका देखील केलेली आहे. संजय राठोड बोलले, मात्र प्रश्नांची उत्तरं मिळाली.
नाही, बोलायला ते काय उत्तर द्यायला आलेच नव्हते. ते तर त्यांच्या पापाची कबुली द्यायला बंजारा समाजाचं जे पवित्र काशी ज्याला आपण म्हणतो त्या पोहरा देवीला त्या ठिकाणी आले होते. ते त्यांनी केलेल्या पापाची कबुली द्यायला असं मी म्हणते. पोहरादेवी हे माता जगदंबेचं स्वरूप आहे, रूप आहे आणि ते या महिषासुराला गाडल्याशिवाय राहणार नाही. लाखोंचा तिथं मोर्चा आणू दे, नाहीतर आणखी दहा लाखांचा आणू दे. जोर जोरात बेंबीच्या देठापासून ओरडलं आणि एवढी लोक गोळा केली म्हणजे तुम्ही निर्दोष आहात हे होत नाही. स्वतः शेण खायचं आणि त्याच्यासाठी समाजाला वेठीला धरायचं, हा जो काही नवीन ट्रेंड राजकारणामध्ये सेट होतोय तो अतिशय दुर्दैवी आहे हे म्हणावं लागेल. पंधरा दिवसानंतर मंत्र्याला उपरती झाली आणि तो लोकांच्या समोर आला आणि ज्या पद्धतीने त्याने हे जे काही आज त्या ठिकाणी येऊन जे शक्ती प्रदर्शन केलंय, मला वाटतंय राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी यांनी कोरोना काळामध्ये मीच जबाबदार हे स्लोगन देत प्रत्येकाला आपल्या जबाबदारीचं भान ठेवण्याचं त्यांनी त्या ठिकाणी सूचित केलंय. राज्यामध्ये पवार साहेबांपासून तर सगळ्यांनी आपले दौरे त्या ठिकाणी रद्द केले. भारतीय जनता पार्टीचा उद्या होणारा जो मोर्चा होता तो सुद्धा पुढे ढकललेला आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेचं पालन करत, आणि त्यांच्याच पक्षाचा एक मंत्री त्या ठिकाणी स्वतः केलेल्या दुष्कृत्यासाठी ज्या पद्धतीने लाखोंच्या समाजाला तिकडे आणतोय आणि त्याचं समर्थन आहे, ज्या पद्धतीने तो दाखवतोय त्याचा त्रिवार निषेध आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशी नक्की करावी आणि त्याचा जाब पण त्याला विचारावा, हेही मला सांगायचंय. वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या पद्धतीने बलात्कारांना वाचवण्यासाठी तीनही पक्षाचे मंत्री नेते एकत्र आलेले आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे. कारण ही एकी आम्ही भंडाऱ्यामध्ये झालेल्या बारा छोट्या निष्पाप मुलं जे जळून होरपळून मेली त्यांचा चाळीस दिवसापर्यंत एफ आय आर झाला नाही तेव्हा ही एकी दिसली नाही. जिच्या नावाने शक्ती कायदा महाराष्ट्रामध्ये येतोय त्या हिंगणघाटच्या निर्भयाला अंत्यविधीच्या वेळेला सरकारने लिहून दिलेलं आश्वासन होतं, त्याची पूर्तता वर्ष होऊन गेलं तरी झाली नाही.
जी
त्याची आठवण करून द्यायला या नेत्यांची एकी दिसली नाही. तर बलात्कारांना वाचवण्यासाठी मात्र हे सगळे एकत्र आले.
बर
प्रश्न तिथंच आहेत. मला सरकारला विचारायचंय, मंत्र्यांना विचारायचंय, कुठवर आणि किती बलात्कारांना वाचवणार? आणि दुसरं महत्वाची गोष्ट, कितीही लाखाचा मोर्चा आणला तुमच्या समर्थनामध्ये, म्हणजे त्या महंताचं मी बघत होते तोंडाला फेस येईपर्यंत मंत्र्याचं त्या ठिकाणी कौतुक करण्यात गर्क होते.
कितीही आणलं, काहीही आणला तरी प्रश्न तिथंच आहेत. बारा ऑडिओ क्लिप, शेंबडं पोरगही सांगेल, आवाज संजय राठोडचा, त्याच्यामधली दोन मुलं जी प्रत्यक्षदर्शी होती, जुजबी चौकशी करून सोडून दिलं.
जी
आम्ही जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा सांगितलं ते फरार आहे, त्याच्यातला एक पकडला, एक अजून फरार आहे, मंत्री पंधरा दिवस फरार आहे.
जी जी
आलेले जे सगळे अपडेट आहेत, आई वडील सांगतायत की आमचा त्या ठिकाणी कोणावरती आरोप नाही.
नक्कीच जी नक्की चित्राजी, आपण याचं उत्तर घेऊयात.
दोन दिवसांनी आजी आणि काका सांगतायत, भाऊ सांगतोय की आमची मुलगी आत्महत्या करणारी नव्हती.
राष्ट्रवादीचे उमेश पाटील देखील आपल्या सोबत आहेत, काँग्रेसचे Dr Raju Waghmare प्रवक्ते आपल्या सोबत आहेत. राजू वाघमारे, आधी तुमच्याचकडे येते मी.
धन्यवाद, thank you.
जी चित्रादी, धन्यवाद.
घ्या.
आपल्यासोबत प्रसाद लाड, त्यानंतर भाजपचे मुंबई उपाध्यक्ष आपल्याबरोबर जोडले जात आहेत. धन्यवाद चित्राताई. आता चित्रा वाघ यांनी हे घणाघाती आरोप जे आहेत ते संजय राठोड यांच्यावर केले होते. संजय राठोडांचं नाव त्यांनी सगळ्यात आधी इथे उघडपणे समोर केलेलं होतं आणि त्यानंतर आता देखील चित्रा वाघ यांनी आक्रमकपणे संजय राठोड यांच्यावर आरोप केलेले आहेत. राजू वाघमारे, संजय राठोड आले, मात्र जे काही बोलले त्यासाठी इतके दहा दिवस का लागले? जे काही ते बोलले त्यामध्ये नाविन्य असं काय होतं? दहा दिवसानंतर फक्त एवढंच बोलण्यासाठी संजय राठोड गायब झाले होते.
नाही, सगळ्यात पहिला प्रश्न असा की आता ज्या जज चित्रा वाघ जी बोलल्या, कारण भाजप आणि भाजपचे नेते आता जज झालेले आहेत. सुशांत सिंग प्रकरणापासून तर त्यांनी जजची भूमिका चांगल्या पद्धतीने निभवायला सुरुवात केलेली आहे. स्वतःच प्रश्न उपस्थित करायचे, स्वतःच निर्णय द्यायचे, स्वतःच समोरच्याला आरोपी करायचं आणि स्वतःच त्याला शिक्षा देऊन मोकळं व्हायचं.
हम्म
हा नवीन पायंडा भाजपने राजकारणात आणलेला आहे. त्याचंच एक पुढचं जे पाऊल आहे ते आदरणीय चित्रा वाघ मॅडमनी उचललं.
हम्म
त्यांनी डायरेक्ट त्याला बलात्कारी म्हटलं, ते लगेच त्यांच्यावर खटला दाखल, त्यांचा निकाल दिला.
हम्म
अहो, मला एक कळत नाही की या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये, या महाराष्ट्रामध्ये सरकार अस्तित्वात आहे, पोलीस अस्तित्वात आहेत, पोलीस चौकशी करतायत.
हम्म
आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की या घटनेची आम्ही चौकशी करू, सत्य बाहेर येईल.
जी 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 नक्कीच.
मग भाजपला बदनामी करण्याच्या ऐवजी एवढी घाई कशाला?
राजू वाघमारे, राष्ट्र जे गृह मंत्रालय सध्या राष्ट्रवादीकडे, म्हणून मी उमेश पाटलांकडे येते. उमेश पाटील, पोलीस चौकशी करतायत, मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, संजय राठोड सुद्धा बोलले, मात्र कुठे चौकशी? म्हणजे संजय राठोडांची चौकशी करण्यात आली आहे का? अरुण राठोड बरोबर त्यांचे काय संबंध होते? पूजा चव्हाणला ते ओळखत होते का? ऑडिओ क्लिपमध्ये त्यांचा आवाज आहे का? याचं एकाचही उत्तर संजय राठोड यांच्याकडून मिळालं नाही.
नाही, या प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल नाहीये ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
हम्म
जी काय संशय संजय राठोड यांच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून निर्माण केला गेला, चित्राताई वाघ ह्या राज्याच्या राष्ट्रवादी महिलाच्या अध्यक्ष होत्या, आता त्या भाजपमध्ये जरी असल्या तरी त्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत की ऑडिओ क्लिपची सत्यता आता न्यायालयीन पातळीवर ग्राह्य धरली जात नाही.
हम्म
ऑडिओ क्लिप ही त्याची फॉरेन्सिक लॅब टेस्ट झाल्याशिवाय आणि प्रत्येकाचा साऊंड सॅम्पल, ऐका ऐका माझं पूर्ण होऊ द्या, माझं पूर्ण होऊ द्या निखिला,
म्हणजे मग उमेश पाटील, फॉरेन्सिक टेस्ट होते की नाही? माझं माझं तेच म्हणणं आहे.
की ते ऑडिओ क्लिपचं नेमकं काय झालं याची उत्तरं आजच्या मध्ये मिळालीच नाहीयेत.
निखिला माझं पूर्ण उद्या. निखिला निखिला प्लीज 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 निखिला, माझा तुम्ही चित्रा वाघ यांना एवढा वेळ दिला, तुम्ही जरा थोडस मला वेळ द्या ना.
मग दहा दिवस संजय राठोड होते कुठे?
चित्रा वाघ यांनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले, त्याची उत्तरं दिली पाहिजे, नाही तर चर्चा एकतर्फी होईल.
बरं, द्या द्या उत्तर द्या उमेश पाटील, द्या उत्तर याची.
आप त्यांनी सांगितलं एक गोष्ट आहे की आज जे शक्ती प्रदर्शन झालं किंवा जे लोक गोळा झाले त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. त्याचं कारण असं आहे की कोरोनाच्या काळामध्ये सगळ्यांनी लोकांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, याच्यामध्ये दुमत असण्याचं कारण नाही.
हम्म
तो प्रश्न त्या ठिकाणचा तो वेगळा चर्चेचा विषय. आजचा चर्चेचा विषय हा आहे की संजय राठोड यांना न्यायालयीन प्रक्रियेच्या आधी, पोलीस प्रक्रियेच्या आधी आपण दोषी ठरवायचं का? या पुढेच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर असाच कुठला तरी आरोप झाला तर त्याची चौकशी सुद्धा करायची नाही का? तपास करायचा नाही का?
हम्म
तपास करण्याची एक प्रकारची एक शास्त्रीय पद्धत असते. अशा प्रकरणामध्ये ऑडिओ क्लिप शिवाय दुसरं काय आहे की सांगायला की अमुकच अशा पद्धतीची घटना घडली आहे म्हणून शेंबडा पोरगं सुद्धा सांगेल.
हम्म हम्म
तुम्ही म्हणताय आज अनेक सेलिब्रिटीचे आवाज हे अनेक ठिकाणी असे शेकडो मिमिक्रीकार आहेत की ते आवाज काढू शकतात, त्यामुळं त्याची सत्यता तपासली.
जी जी उमेश पाटील, विषय विषय भरकटवू नका. आपल्याकडे आपल्याकडे वेळ खूप कमी आहे म्हणून मुद्द्यावर राहा, थेट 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 मुद्द्यावर राहा. उमेश पाटील, तुम्ही म्हणालात की या सगळ्याची चौकशी, संजय राठोडांची चौकशी होते?
अहो, संजय राठोड यांच्या संदर्भात झालेल्या आरोपांची चौकशी होते.
हम्म
त्याच्या बाबतीमध्ये ज्यांचे आवाज आहेत, ज्यांची नावं घेतली गेली, त्याच्यामधल्या काही लोकांना अटक केली गेली, त्यांचे टॉवर लोकेशन असतील, मोबाईल लोकेशन असतील, याच्या संदर्भातली जी काही चौकशीची प्रक्रिया चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये पोलीस बोलतील ना.
हम्म हम्म हम्म
अगोदरच जर चित्रा वाघ बोलायला लागल्या तर उद्या पोलिसांसाठी काय शिल्लक ठेवणार आहेत का नाही?
बरोबर. उमेश पाटील, या सगळ्याला पंधरा दिवस झालेत आणि पंधरा दिवसानंतर संजय राठोड बाहेर आले, मौन सोडलं त्यांनी, मात्र ते काहीच बोलले नाहीत, प्रश्न अनुत्तरित राहिले.
निखिला, आपल्या आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये चौकशीच्या प्रक्रियेमध्ये पंधरा
ज्या प्रश्नांची उत्तरं महाराष्ट्राला हवी होती ती काही संजय राठोडांकडनं मिळाली नाहीत. थोडंसं थांबा उमेश पाटील, आपल्या सोबत तिथे डॉक्टर मनोज टिटवे देखील आहेत, जे राठोड समर्थक आहेत. आज ते स्वतः तिथे असतील, त्यांनी पूर्ण हा सगळा माहोल देखील पाहिला असेल. डॉक्टर टिटवे, जर राठोडांना बोलायचंच होतं, फक्त एवढंच सांगायचं होतं की ते दहा दिवस कुठे होते किंवा त्यांच्या आरोपांसंदर्भात काही बोलायचं होतं, तर मग त्यांनी त्यांनी सरळ सरळ या प्रकरणामध्ये आपला काही हातच नाही हे दाखवण्याचा प्रयत्न केला.
सर्वप्रथम सर्वप्रथम मी सर्वप्रथम मी सांगू इच्छितो मॅडम की आज आज संजय आज आज माननीय संजय राठोड साहेब जे आले होते ते ते कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला आज संजय राठोड साहेब जे आले होते पोहरादेवी येथे, तो त्यांचा एक वैयक्तिक दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये ते फक्त तिथे पोहरादेवीला दर्शनासाठी आले होते.
मग हे दहा दिवसापूर्वी सुद्धा बोलू शकत होते. हम्म शासकीय दौरा, शासकीय दौरा.
त्यांच्या शासकीय दौऱ्याचा जो कार्यक्रम आहे तो आपण जर तो आपण जर नीट पाहिला तर त्यांनी फक्त तिथे ते दर्शनाला आले होते, कुठल्याही प्रकारचा आरोपाचं खंडन करायला किंवा कुठलंही स्पष्टीकरण करायला आले नव्हते.
हम्म हम्म नाही नाही डॉक्टर टिटवे, ज्या वेळेला एखादा मंत्री पत्रकार परिषद घेतो त्यावेळेला ते सगळ्या आरोपांची उत्तरं त्या ठिकाणी दिली जातात, हा एक प्रघात आहे.
तिथे मीडियाचे प्रतिनिधी उपलब्ध उपस्थित असणे पत्र सगळ्या आरोपाची हो, पण याच्या या आधी सुद्धा मी बोललो मॅडम की जोपर्यंत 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 त्यांच्यावरील आरोप अजून सिद्ध होणार नाही किंवा चौकशी पूर्ण होणार नाही तोपर्यंत ते सध्या जर बोलतील त्या संदर्भात जर त्यांनी काही बोलले तर ते तपास तपास यंत्रणेवर तपास यंत्रणेवर दबाव निर्माण करायचा प्रश्न होईल ना.
पत्रकार परिषदा या अधिकृत असतात. नाही डॉक्टर टिटवे, मला मला फक्त एवढंच म्हणायचंय की संजय राठोड असं म्हणाले की त्यांचा एकूणच त्यांचा आविर्भाव या प्रकरणाशी आपला संबंध नाही असा होता, तर मग ते दहा दिवस आधीही बोलू शकले असते. दहा दिवसानंतर ते आता का बोलतायत की या प्रकरणाशी त्यांचा काही संबंध नाही?
दहा दहा दिवस आजही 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 माननीय संजय भाऊ राठोड हे बोलले की दहा दिवस त्यांच्या त्यांच्या घरी त्यांचे म्हातारे आई वडील आहे. ह्या सर्व प्रकरणामध्ये जी त्यांची बदनामी, सामाजिक बदनामी झाली, जी राजकीय बदनामी झाली आणि जी कौटुंबिक वाताहत झाली, ते सर्व सावरायला त्यांच्या घरात ते कर्ते पुरुष असल्यामुळे ते दहा दिवसपर्यंत त्यांनी त्यांच्या मिसेसला, माननीय शीतल वहिनींना ब्लड प्रेशरचा त्रास होता आणि त्यांना हे सर्व दहा दिवसामध्ये त्यांनी आपलं कुटुंब सावरायला प्राथमिकता दिली.
हम्म हम्म जी हम्म
आणि या या सर्व बाबतीमध्ये त्यांनी मीडियासमोर येणं याच्यासाठी उचित समजलं नाही की त्याच्यामुळे पोलीस जो तपास चालू आहे तो कुठेतरी भरकटला जाऊ नये किंवा त्याच्यावर दबाव निर्माण
बरं, टीटीआय आजचं आजचं राठोडांचं हे शक्ती प्रदर्शन होतं, शक्ती प्रदर्शन दबावासाठी होतं?
नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी कुठल्याही प्रकारचं आवाहन केलं नाही. एक गोष्ट समजून घ्या मॅडम, डिग्रस डिग्रस मतदारसंघामध्ये माननीय संजय राठोड हे एक एक लाखाच्या मताधिक्याने निवडून येणारे जे लोकनेते आहे आणि आज जी जनता तिथे आली होती ही त्यांच्यावर प्रेमापोटी आली होती.
हम्म हम्म बरं, Dr Raju Waghmare, संजय राठोड संजय राठोडांचं हे शक्ती प्रदर्शन होतं, भाजपा सुद्धा आरोप आहे आणि जी काही त्यांनी जे लोक तिकडे जमलेले होते त्यावरून ते त्यांचं शक्ती प्रदर्शन होतं, सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न.
आज त्यांनी कुठल्याही प्रकारचं शक्ती प्रदर्शन केलं नाही किंवा कुठेच आवाहन केलं नव्हतं. बिलकुल नाही, बिलकुल नाही, शक्ती प्रदर्शन नव्हतं. तिथे जे जमलेले लोक होते हे त्यांच्यावरील प्रेमापोटी आलेले होते.
काय आहे माहितीये का की महाराष्ट्रातल्या पोलिसांवर अशा प्रकारे जमाव एकत्र करून किंवा लाखोच्या संख्येने येऊन पोलिसांवर कोणताही दबाव येत नाही. आपले महाराष्ट्राचे पोलीस तेवढे खमके आहेत, तेवढे मजबूत आहेत, आपले गृहमंत्री तेवढे मजबूत आहेत. त्याच्यामुळे कोणाचा दबाव कोण टाकतंय अशातला प्रश्न नाही आहे. ज्या पद्धतीने त्यांचे समर्थक हे जे सगळं दहा दिवस चाललेलं आहे, म्हणजे कारण नसताना आपण चौकशीच्या आधी एखाद्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं, त्याच्या आयुष्याबद्दल घाणेरडे शिंतोडे उडवणं, त्याचं चारित्र्य हनन करणं, हा जो बीजेपीचा डाव या काही वर्षापूर्वीपासून चालू झालेला आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात.
ते नाव सांगणं बरोबर टेवरेट नाव.
लोक स्वतःहून बाहेर आले कारण ते बाहेर येणार होते म्हणून. आता ते बाहेर आलेल्याचं समर्थन आम्ही करत नाही, कारण करोनाच्या काळात प्रत्येकाने काळजी घ्यायची असते, पण ती काळजी.
बरं, नक्कीच नक्कीच वाघमारे, आपण इथे भाजपच्या गेस्टला देखील बोलावतोय. प्रसाद लाड असतील आपल्यासोबत या चर्चेमध्ये. एक एक छोटासा ब्रेक आपण या सगळ्या प्रकरणामध्ये घेऊया, एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊया. ब्रेक नंतर भाजपचे नेते आमदार निरंजन डावखरे आपल्याबरोबर सहभागी झालेले आहेत. निरंजनजी, स्वागत तुमचं टीव्ही नाईन मध्ये. आता भाजपचा नेमका स्टँड काय असेल?
नमस्कार. नाही, भाजपाचा स्टँड क्लिअर आहे की एक तर संजय राठोडांनी पंधरा दिवस ते का गायब होते या संदर्भातला त्यांनी स्पष्ट खुलासा करणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये सर्वांना आवाहन केलं की आपण कोरोना वाढतोय आणि त्याच्यामुळे आपण लोकांनी काळजी घेतली पाहिजे, या दृष्टिकोनाने गर्दी जमवू नका, मास्कचा वापर करा. या सगळ्या आव्हानाला स्पष्टपणे संजय राठोड यांच्या समर्थकांसाठी जी रॅली होती, या इकडे आपण बघितलं की पूर्णपणे वाऱ्यावर हे जे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं त्याला सोडून दिलं, अशा याच्यामध्ये त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे की नाही आणि या संदर्भातली जी चौकशी आहे, आमचं म्हणणं एकच आहे की संजय राठोड गुन्हेगार आहेत की नाही हा विषयच नाही, पण या संदर्भातली निष्पक्ष चौकशी होण्यासाठी, यंत्रणेवर कुठलाही दबाव न येण्यासाठी त्याच्यासाठी त्यांनी थोडा वेळ बाहेर राहावं, मग मुख्यमंत्री त्यांना परत घेऊ शकतात ना. तो निर्णय सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा आहे, तो अधिकार त्यांचा आहे आणि त्याच्यामुळे ते तसं करू शकतात.
जी
पण निष्पक्ष चौकशी होण्याचा एक भाग जो असतो त्या दृष्टिकोनाने त्यांनी काही दिवस बाहेर राहायला काही हरकत नाहीये.
जी जी खूप खूप धन्यवाद. सॉरी, आपल्याला वेळेअभावी थांबावं लागतं इकडे, मात्र तुम्ही सगळ्या चर्चेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. मात्र भाजपनं हा मुद्दा उचलून धरलाय, आक्रमकपणे संजय राठोडांवर आणि महाविकास आघाडीवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. संजय राठोडांनी नैतिकता दाखवून राजीनामा द्यावा यासाठी भाजप आग्रही भूमिकेमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. खूप खूप धन्यवाद तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल. आखाडामध्ये आपण इथे थांबूयात. नमस्कार.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
टीव्ही नाईन मराठी, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.